नाशिक चुंचाळे शिवारातील श्री प्रभू विश्वकर्मा सुतार लोहार समाज विकास संस्थेचे कायदेशीर रजिस्ट्रेशन झाल्याने पदाधिकारी, सदस्य, विश्वस्तांची आनंदी सभा संस्थापक मधुकर तुकाराम शिरसाट, अध्यक्ष प्रभाकर आसाराम पेंढारकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होऊन उत्साहात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सभेत प्रभाकर पेंढारकर यांनी प्रास्ताविक करीत समाजाला एकत्रित करून सरकारी योजनेचा लाभ घेता येईल व आपली विकास कामे कशी होतील यावर सभेत मुख्य चर्चा करण्यात आली. त्यानंतर संस्थेचे संस्थापक मधुकर तुकाराम शिरसाट व संस्थेचे अध्यक्ष प्रभाकर आसाराम पेंढारे व सर्व पदाधिकारी मिळून संत सावतामाळी समाज मंदिर, जाधव संकुल येथे यांचा आनंदोत्सव साजरा केला. त्यामध्ये श्री भगवान विश्वकर्मा व श्री संत सावतामाळी महाराज यांना पुष्पहार घालून संस्थेचे रजिस्ट्रेशन पत्रकाचे फीत कापून अनावरण केले. संस्थेचे रजिस्ट्रेशन झाल्यामुळे सुतार समाजातील लोकांना सरकारी योजना व सरकारी लाभ यापासून बराच फायदा होणार आहे. त्यामुळे सर्वांनी संस्थेमध्ये आपले सभासद व नोंदवावे अशी नम्र विनंती संस्थेचे पदाधिकारी यांनी सुतार समाजातील लोकांना केला. कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक मधुकर तुकाराम शिरसाट, अध्यक्ष प्रभाकर आसाराम पेंढारे, उपाध्यक्ष नानासाहेब मुरलीधर सूर्यवंशी, ज्येष्ठ सल्लागार बबनराव रामभाऊ राऊत, कर सरचिटणीस कर चिटणीस शिवाजी दशरथ सूर्यवंशी, सरचिटणीस गणेश प्रल्हाद पवार, खजिनदार भूषण वामन राऊत, उपखजिनदार सुरेश गुलाबराव कुंवर, सल्लागार शांताराम गणपत अहिरे, सल्लागार मुरलीधर वेडू जगताप, मच्छिंद्र महाजन व अनिल माळी व माळी उपस्थित होते. सर्वांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन शिवाजी दशरथ सूर्यवंशी यांनी केलं तर आभार मधुकर शिरसाट यांनी केले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेशजी घोलप, नाशिक.